मंडळी, राज्यात तूर उत्पादक शेतकऱ्यांच्या तूर भावात मोठा दिलासा मिळालाय. तूर भावात १०,००० रुपये ते १२,५०० रुपये असा सरासरी दर मिळताना दिसत आहे. राज्यात जवळपास सर्वच विभागात अवकाळी पावसाने निसर्गाच्या लहरीपणामुळे उत्पादनात मोठी घट झाली. त्यामुळे बाजारपेठेत यंदा तूर पिकाला चांगला भाव मिळत आहे. सध्या भावात तेजी पाहायला मिळत आहे. दुसरीकडे ज्वारी पिकांना देखील मान्सून आणि परतीचा पाऊस न झाल्यामुळे ज्वारी रब्बीच्या पेरणी क्षेत्रात घट झाली आहे. जिल्ह्यात ज्वारीचे सरासरी 1,26,066 हेक्टर क्षेत्र आहे. त्यापैकी 1,04,601 हेक्टर म्हणजेच 83% क्षेत्रावर रब्बी ज्वारीची पेरणी झाली आहे. सध्या मार्केट यार्डातही आवक घटली आहे, तरीही नवीन आवक सुरू असल्याने सध्या 4,125 ते 5,000 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. हा भाव 6,000 रुपये इतका जाण्याची शक्यता आहे, असे बाजार अभ्यासक सांगतात. यावर्षी मान्सून आणि उन्हाळी पाऊसच झाला नसल्यामुळे केवळ 83%च पेरणी झाली आहे. जवळपास 17% पेरणी क्षेत्र घटलं आहे. ज्वारीला सध्या 4,125 ते 5,000 रुपये दर मिळत आहे. ज्वारीची काढणी सुरू झाल्यामुळे आवक वाढली आहे, त्यामुळे सध्या ज्वारीचे दर स्थिर आहेत. मात्र यंदा पेरा घटल्याने दर कडाडणार असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितलंय. त्यामुळे याचा नक्कीच शेतकरी बांधवांना फायदा होणार आहे.